गणपती बाप्पा मोरया. आज आपण बघणार आहोत मोदकची रेसिपी. मोदक सिरीज बघत आहोत आपण आज. त्यामध्ये बघणार आहोत आपण गव्हाच्या पिठाचे मोदक. आपल्या लाडक्या गणरायासाठी आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठाचे मोदक. खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे लागणार आहे आपल्याला एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी गूळ, तूप लागेल आपल्याला, डेसिकेटेड कोकोनट आहे इथे, खसखस घेतलेली आहे दोन चमचे, काजू बदाम पिस्ताचे काप आहे तिथे. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये आपण लगेच तूप टाकणार नाही, आपण याच्यामध्ये पहिले गव्हाचं पीठ छान भाजून घेऊया. गव्हाचं पीठ छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे, जास्त मोठा करायचा नाही. मोठा गॅस केला तर पीठ आपला जळून जाईल, त्याच्यामुळे छोट्या गॅसवरती, लो टू मीडियम गॅसवरतीच पीठ छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊया. पीठ छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे, जास्त घाई करायची नाही पीठ भाजण्याची. सात ते आठ मिनिट पीठ पीठ भाजण्यासाठी लागणार आहेत आपल्याला. एकदम हेल्दी असे मोदक होणार आहेत हे गव्हाच्या पिठाचे मोदक. आजवर तुम्ही बघितलेही नसेल कुठे, इतकी सोपी रेसिपी आहे ही आणि अगदी घरच्या साहित्यामध्येच बनवून तयार होते. यासाठी बाहेरून काही आणावं लागत नाही, जे आपल्या घरात साहित्य आहे त्याच्यामध्येच ही रेसिपी तयार होते. एकसारखं अशा पद्धतीने अशा डायरेक्शननी पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ आपलं छान भाजत आलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा तूप ऍड करूया आणि हे छान मिक्स करून घेऊया. सुरुवातीलाच तूप घालायचं नाही, सुरुवातीला जर तूप घातलं तर सर्व पीठ कढईला चिटकून बसतं आणि ते व्यवस्थित भाजलं जात नाही, त्याच्यामध्ये कच्चेपणा राहतो. त्यामुळे आपण सुरुवातीला पीठ छान कोरडं भाजून घेतलं आणि नंतर आता आपण याच्यामध्ये लागेल तसं तूप ऍड करत भाजून घेऊया छान. खूप छान होतात हे पण मोदक, खव्याच्या मोदक सारखेच लागतात हे पण. तुम्हाला समजणारही नाही हे खव्याचे मोदक आहेत की गव्हाच्या पिठाचे मोदक, इतके छान मोदक बनतात हे. हे बघा, आपलं पीठ छान सोनेरी रंगावरती भाजून झालेलं आहे. अशा कलरवरती आपल्याला भाजायचं आहे, यापेक्षा जास्त कलर डार्क होऊ देऊ नका. असं छान तूप मिक्स करत करत असं भाजून घ्यायचंय. कच्चपणा नाही राहिला पाहिजे पिठामध्ये, असं छान गोळा झाला पाहिजे. असं असं केल्यावर त्याचा छान असा गोळा झाला पाहिजे पिठाचा. सात ते आठ मिनिट झालेले आहे, आपण हे पीठ भाजून घेतलेलं आहे.
एकूण आपल्याला सात ते आठ मिनिट लागलेलं आहे हे पीठ छान असं सोनेरी रंगापर्यंत येईपर्यंत भाजायला. खूप छान वास सुटलेला आहे घरामध्ये. गणपती बाप्पाला हा मोदकचा नैवेद्य नक्की दाखवा. आपलं पीठ छान सोनेरी रंगावरती भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण हे ड्रायफ्रूट सगळे भाजून घेऊया. याच्यामध्ये घेतले आपण थोडे खसखस, काजू बदाम, हे छान सर्व सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊया. आपले ड्रायफ्रूट छान आपण तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं आपण चार चमचे, ते छान थोडंसं भाजून घेऊया. खूप भाजायचं नाही, थोडंसंच भाजायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट तुमच्याकडे नसेल तर आपल्या घरामध्ये जे खोबरं असतं ते मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्या आणि ते खोबरं घेतलं तरी चालेल. ते आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपण हा याच्यामध्ये काढून घेऊया. थोडंसं पाकासारखं करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी टाकूया, दोन चमचे, आणि थोडंसं तूप. तूप टाकल्यामुळे गुळ गुळ जास्त चिकट होणार नाही किंवा चिक्कीसारखं असं होणार नाही, त्यासाठी एक चमचा आपण याच्यामध्ये तूप टाकूया आणि हे छान मिक्स करून घेऊयात आपण. गूळ आपण छान मेल्ट करून घेतलेला आहे. याचा पाक वगैरे करायचं नाही, फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. आणि आता आपण हे गव्हाच्या पिठाचं मिश्रण याच्यामध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने सगळं छान टाकून घ्यायचं आहे आणि लगेचच मिक्स करायचं आहे. गॅस बंद केलेला आहे, यावेळेस गॅस चालू ठेवायचा नाही, गॅस पूर्णपणे बंदच ठेवायचा आहे आपल्याला. आणि आता आपण हे ड्रायफ्रूट याच्यामध्ये टाकून घेऊयात. अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही हे मोदक बनवू शकता, कुठेच तुमचे मोदक हे चुकणार नाही. अशा पद्धतीने सर्व प्रमाण घ्या आणि हे छान आपण एक मिक्स करून घेऊया. बघू शकता आपण किती छान झालेलं आहे सर्व मिक्स. तुम्हाला जर गूळ आवडत नसेल तर तुम्ही साखरही घेऊ शकता, पण गुळाने हेल्दी होतात मोदक म्हणून मी गुळच वापरलेला आहे. मी त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकून घेते. गूळ असला की वेलची पावडर नक्की टाका, चव खूप छान लागते. थोडीशी वेलची पावडर टाकून आपण आता हे छान मिक्स करून घेऊया. तर छान गोळा झालेला आहे, आपलं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. मिश्रण इथे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याची मोदक बनवूया.
आता इथे माझ्याकडे असं मोदक मोल्ड आहे, आपण याच्यामध्ये मोदक बनवून घेऊया. हे स्टफिंग असं याच्यामध्ये भरायचं, दाबून दाबून भरायचं अशा पद्धतीने आणि छान असं भरून घेऊया. खूप दाबून असं भरायचं म्हणजे आकार छान येतो मोदकाला. असं आपण आता हा आपण ओपन करून बघूया. बघा आपला मोदक किती छान इथे तयार झालेला आहे. आता असे सर्व मोदक बनवून घेते. बघा आपले मोदक किती छान होत आहेत. प्रमाण अगदी योग्य दिलेलं आहे. याप्रमाणे मोदक करून बघा. गव्हाच्या पिठाचे मोदक तुम्ही कोणी म्हणणारच नाही. आणि हे मोदक एक महिनाभर टिकतात, ते खराब होत नाही, कारण की आपण गव्हाचं पीठ खूप छान भाजून घेतलेलं आहे, त्याचा कच्चापणा आपण पूर्ण काढून घेतलेला आहे, त्याच्यामुळे हे मोदक महिनाभर आरामशीर टिकतात. गणपतीमध्ये तुमच्याकडे कोणी पाहुणे आले तर त्यांना लगेच तुम्ही देऊ शकता प्रसाद म्हणून. आपले गव्हाच्या पिठाचे मोदक तयार आहेत. गणपती बाप्पासाठी नैवेद्य तयार आहे आपला. हे बघा छान आपण आता हे ठेवून घेऊयात. किती छान दिसतात आपले मोदक बघा. कोणी म्हणेल का गव्हाच्या पिठाचे मोदक आहेत हे, पण हे गव्हाच्याच पिठाचे मोदक आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे व्हिडिओ स्किप करू नका. अचूक प्रमाणासहित रेसिपी आहे. किती छान दिसत आहेत आपले मोदक, गव्हाच्या पिठाचे मोदक. कसे झाले आपले गव्हाच्या पिठाचे मोदक? आणि हो, हे मोदक महिनाभर टिकतात, खराब होत नाही, कारण की आपण याच्यामध्ये गहू गव्हाचं पीठ व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे हे मोदक महिनाभर टिकतात, खराब होत नाहीत. कोणी तुमच्या घरी गेस्ट पाहुणे आले तर तुम्ही लगेचच तुम्ही त्यांना हे मोदक देऊ शकता. आणि हो, हे मोदक पाहुण्यांना तुमच्या खूप आवडतील. सो रेसिपी नक्की ट्राय करा. गणपती स्पेशल मोदक सिरीजमध्ये आज आपण बघितले आहेत गव्हाच्या पिठाचे मोदक, अगदी खव्यासारखे होतात. रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मोदक रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा. गणपती बाप्पा मोरया.